नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण जर ऑनलाईन फॉर्म भरलेला असाल तर ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर आपला SMS verification done आहे का नक्की चेक करा. अशा पद्धतीने आपल्याला SMS verification done मी बाण करून दाखवलेला आहे पहा. अशा पद्धतीने जर आपल्याला दाखवत असेल तर आपला फॉर्म जो आहे तो सक्सेसफुल सबमिट झालेला आहे. आणि आपलं जर SMS verification done नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला SMS verification pending अशा प्रकारे दाखवलं जाईल. तर आपल्याला आपलं SMS verification pending जे आहे ते पूर्ण करून घ्यायचं आहे. ते SMS verification pending जर राहिलं तर आपला फॉर्म जो आहे तो सबमिट होऊ शकत नाही. आपला जोपर्यंत SMS verification complete होत नाही तोपर्यंत आपला फॉर्म जो आहे तो सबमिट होत नाही. त्यामुळे आपलं जर SMS verification pending असेल तर लवकरात लवकर SMS verification pending पूर्ण करून घ्या. आता SMS verification pending म्हणजे काय, तर आपण फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्याला जेव्हा OTP येतो तो OTP न टाकता आपण जेव्हा फॉर्म सबमिट करतो त्यानंतर आपल्याला SMS verification pending अशा प्रकारे दाखवलं जातं. त्यामुळे आपण जर OTP न टाकता आपला फॉर्म जर सबमिट केलेला असाल तर आपलं SMS verification pending राहिलेलं असेल तर लवकरात लवकर आपलं SMS verification pending पूर्ण करून घ्या. आता हे नेमकं कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपण जर OTP न टाकता फॉर्म सबमिट केलेला असेल तर आपलं SMS verification पूर्ण कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती त्या व्हिडिओमधून दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहून आपलं SMS verification पूर्ण करून घ्या, म्हणजे आपलं SMS verification done असं ग्रीन कलरमध्ये झालं पाहिजे. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. या संदर्भातील पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.